नमस्कार, मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या कार्यक्रमावर आज आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आज एक नवीन कथा पुन्हा सादर करतो आहे. ही कथा एका सत्यकथेवर आधारित आहे. कथेचं नाव आहे किसन परत आला. जगन पाय पायरीवर बसून शांतपणे समोर उभे असलेल्या आपल्या रिक्षाकडे पाहत होता. त्याचे डोळे ओले झाले होते. इतक्यात सायकलवरून त्याचा मुलगा रमेश आला. तो सायकलवर उभी करता करता जोरात ओरडला, बाबा, रिक्षा मिळाली! केव्हा मिळाली? कशी मिळाली? जगन त्याच्याकडे पाहत भरलेल्या आवाजात म्हणाला, दुपारी पोलिसांचा फोन आला. चोराने नव्या रस्त्यावर रिक्षा उभी करून ठेवली होती. पेट्रोल संपलं म्हणून त्या चोराने तिला तेथेच सोडलं होतं. सुदैवाने रिक्षाची काही नासधूस केली नाही. थोड्या वेळापूर्वी रिक्षा घेऊन आलो. बाब्बा, नशीब आपलं चांगलं, रिक्षा मिळाली, रमेश म्हणाला. होय होय, मी आशा सोडली होती. काल तुझ्या आईला आणि ताईला स्टेशनवर सोडलं. रिक्षा नेहमीच्या जागी उभी केली. गाडी सुटल्यावर मी परत आलो तर रिक्षा गायब. रेल्वे स्टेशनवरून या अगोदर दोन तीन रिक्षा चोरीला गेल्या, पण सापडल्या नाहीत. मला वाटलं आपली रिक्षा परत मिळणार नाही, पण त्या देव माणसानं मला आशीर्वाद दिले आणि त्यामुळे रिक्षा मिळाली. देव माणूस कोण बाबा? काय झालं? तुम्ही कधी बोलला नाहीत? रम रमेशने विचारलं. रमेश, ती खूप खूप जुनी कहाणी आहे, वीस वर्षापूर्वीची. जगनने कहाणी सांगायला सुरुवात केली. दुपारचं जेवण झाल्यावर रामण्णा वर्तमानपत्र वाचत बसले होते. एका नातलगाच्या विवाहासाठी दोघे गावी गेले होते. चार दिवसांनी परत आले होते. खूप धावपळ झाली होती. तेव्हा शांतपणे बसावे असा विचार करून रामण्णा वर्तमानपत्र वाचत होते. इतक्यात आतून ललिताबाईंचा आवाज आला, अहो जरा मदतीला या ना. काय करायचं आहे? त्यांनी विचारलं. अहो, लग्नासाठी एवढ्या साड्या नेल्या, म्हटलं परत कपाटात ठेवून द्याव्यात. आता ही बॅग उघडून द्या, ललिताबाई म्हणाल्या. रामण्णाने बॅग उघडली.
अहो, माझे दागिने या बागेत नाहीत. कोणत्या बॅगमध्ये ठेवलेत? ललिताबाईंनी घाबरत विचारलं. रामण्णा म्हणाले, अगं त्या छोट्या ब्रीफकेसमध्ये, ती बघ कुठे ठेवली आहे ती. त्यांनी बॅग शोधली. दोघांनी सर्व खोल्या शोधल्या, पण बॅग मिळाली नाही. ललिता, स्टेशनवरून आपण बाहेर आलो तेव्हा ती बॅग माझ्या हातात होती. रिक्षामध्ये समोर आपल्या मोठ्या बॅगा ठेवल्या होत्या, म्हणून मी ती बॅग पाठीमागे ठेवली. आपण आपण ती रिक्षा विसरला काय? हो, काय बोलता, माझे सगळे दागिने, तुमची गळ्यातली चेन त्या बॅगेतच होती. ललिताबाई एकदम हताश झाल्या, एकदम खाली बसल्या. ललिता, मला वाटतं आपण पोलिसात जाऊन तक्रार करावी. दोघे पोलीस स्टेशनमध्ये बसले. काका, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी बॅगमधले दागिने, वस्तू वगैरे सर्व गोष्टींची नोंद केली. तुम्ही रिक्षा स्टेशनवर पकडली. त्या रिक्षाचा नंबर लक्षात आहे का? इन्स्पेक्टर जाधव यांनी विचारलं. नाही साहेब, काही आठवत नाही. ठीक आहे, आम्ही प्रयत्न करतो, शोध घेतो, तुम्हाला कळवतो. तुमचा फोन नंबर दिला आहे तुम्ही. रामण्णा आणि ललिता दोघे घरी आले. सारी रात्र त्यांनी बेचैनीत घालवली. आपण एवढे विसराळू कसे झालो? आपण रिक्षातून उतरताना काळजीपूर्वक सगळ्या बॅगा कशा नाही काढल्यात? रामण्णा खूप खूप निराश होत होते. दुसरा दिवस उजाडला. ललिता, मी स्कूटरमध्ये पेट्रोल भरून येतो, रामण्णा म्हणाले. रामण्णा पेट्रोल पंपावर रांगेत उभे होते. दुसऱ्या बाजूला काही रिक्षा पेट्रोल भरत होत्या. इतक्यात त्यांचे लक्ष एका रिक्षाकडे पाठीमागे असलेल्या श्रीकृष्णाच्या चित्राकडे गेले. अरे, हीच तर ती रिक्षा आहे. आपण घरी उतरल्यावर रिक्षा वळली तेव्हा हे चित्र पाहिलं होतं. त्यांनी स्कूटर उभी केली आणि रिक्षावाल्याकडे धावले. रिक्षावाल्याला पाहताच त्यांना ओळख पटली. अरे दादा, परवा आम्हाला स्टेशनवरून तूच घरी सोडलंस, पण आमची एक बॅग रिक्षात राहिली, कुठे दिली नाहीस ना? रामण्णाने उत्सुकतेने विचारले. काका, मला बॅग मिळाली नाही. नंतरही बरेच प्रवासी होते, कुणी नेली असेल, मला कसं कळणार? रिक्षावाल्याने अशी उडवाउडवीची उत्तरं दिली. रामण्णाने त्याच्या रिक्षाची किल्ली पटकन काढून घेतली आणि पटकन आपल्या स्कूटरवर पोलीस स्टेशन गाठलं. जाताना रिक्षाचा नंबर लक्षात ठेवला. इन्स्पेक्टर जाधवांच्या समोर ते बसले.
साहेब, त्या दिवशी आम्ही ज्या रिक्षात बॅग विसरलो तो रिक्षावाला पेट्रोल पंपावर भेटला. त्याच्या रिक्षाचा हा नंबर आहे. त्याच्या रिक्षाची किल्ली आणली आहे, म्हणजे तो कुठे पळून जाणार नाही. त्याच्या रिक्षाच्या पाठीमागे बाजूला श्रीकृष्णाचं चित्र आहे. सुंदर सुंदर काका, तुम्ही कमाल केली. आम्ही ताबडतोब शोधतो, इन्स्पेक्टर जाधव यांनी आश्वासन दिलं. दुपारी इन्स्पेक्टर जाधव रिक्षावाल्याला घेऊन रामण्णाच्या घरी आले. काका, हाच तो रिक्षावाला ज्याच्या रिक्षात तुम्ही बॅग विसरला. हा प्रथम बॅग मिळाली नाही म्हणून सांगत होता, पण आमचा इंगा दाखवल्यावर नरमला. त्याचा मेवणा जुन्या वस्तीत राहतो, त्याच्याकडे योग याने ती बॅग ठेवली आहे. चला काकू, तुम्ही चला, तुम्हाला दागिने ओळखावे लागतील. सर्वजण पोलीस जीपने जुनी वस्तीत गेले. पोलीस आलेले पाहताच रिक्षावाल्याचा मेवणा गडबडला. त्याने पटकन ती बॅग काढून दिली. काकू, उघडा ती बॅग, बघा तुमच्या साऱ्या वस्तू दागिने आहेत काय. ललिताबाईंनी बॅग उघडली. प्रथम सर्व दागिने पाहिले, इतर सर्व वस्तू पाहिल्या. साहेब, सगळे दागिने आहेत, पण येवल्याची पैठणी दिसत नाही. रामण्णाने समाधानाने सुस्कारा सोडला. काय रे, कोणी घेतली ती पैठणी? इन्स्पेक्टरने विचारले. रिक्षावाला म्हणाला, साहेब, माझ्या बायकोने मागितली म्हणून तिला काढून दिली. दागिने ठेवले तर पकडले जाईल म्हणून बॅग येथे ठेवली. इन्स्पेक्टर म्हणाले, काका, बॅग चोरली म्हणून या जगनला आणि चोरीचा माल जवळ ठेवला म्हणून त्याच्या बायकोला आणि याच्या मेवण्याला अटक करतो. यांना कळलं पाहिजे अशा अप्रामाणिक वागण्याचे परिणाम काय होतात. जग्या, तुला काय मोह झाला रे की ती बॅग घरी घेऊन जावीशी वाटली? अरे, पोलीस स्टेशनमध्ये आणली असती तर बक्षीस मिळालं असतं. आता बसा तुरुंगात खडी फोडत. जगन गडबडला. साहेब, साहेब, माफ करा साहेब, साहेब, न कळत चूक झाली साहेब, साहेब, आतापर्यंत काही गुन्हा केला नाही साहेब, माफ करा साहेब, माफ करा साहेब. जगन खाली बसून गा गयावया करायला लागला. रामण्णा पुढे झाले. इन्स्पेक्टर साहेब, आमचे सर्व दागिने मिळाले, फक्त पैठणी काढली गेली आहे. साहेब, आम्ही तक्रार मागे घेतली तर चालेल का? साहेब, हा रिक्षावाला खूप गरीब दिसतो. मोठे लोक, श्रीमंत, खूप शिकलेले लोकही साध्या साध्या मोहाला बळी पडतात. हा तर एक साधा माणूस, सोडून द्या त्याला साहेब, रामण्णा म्हणाले.
साहेब, माझे सगळे दागिने मिळाले, देव पावला. आता त्या गरिबाला रिक्षा शिक्षा नका करू, ललिताबाईंनी विनवणी केली. इन्स्पेक्टरने थोडा वेळ विचार केला. ठीक आहे काका, ठीक आहे, तुम्ही तक्रार मागे घ्या. मी याच्यावर आता काही कारवाई करीत नाही. पण जगण्या, पुन्हा कधी कोणत्या गुन्ह्यात सापडलास तर याद राख, सुटका होणार नाही. इन्स्पेक्टरने दम दिला. जगन एकदम थरथरला. रामण्णा जगनजवळ गेले. त्याच्या खांद्यावर हात ठेवले. जगन, लहान गोष्टीचा असो की मोठ्या गोष्टीचा, मोह फार वाईट, आयुष्य बिघडवून टाकतो. सुखाने जगायचं असेल तर मोह टाळायला हवा. प्रामाणिकपणे धंदा कर, यशस्वी होशील. पुन्हा एखादी चूक केली तर इन्स्पेक्टर साहेबासारखा देव माणूस तुला भेटणार नाही. तुझे आणि तुझ्या कुटुंबाचे आयुष्य तू वाया घालवशील. जगन म्हणाला, रमेश, त्या दिवसानंतर आजपर्यंत मी कायम प्रामाणिकपणे धंदा केला. कुणालाही भाडं नाही म्हटलं नाही. प्रवाशांना कुठेही पोहोचवत राहिलो. भाडे मीटरप्रमाणेच घे योग्य तेच घेतले. कोणालाही फसवलं नाही. माझे मन कायम शांत राहिले. प्रामाणिकपणामुळे खूप ओळखी झाल्या. त्यामुळे भाडे नियमित मिळू लागले. म्हणून ताईचं लग्न करू शकलो. तुला शिकवतोय त्या देव माणसानं वाट दाखवली. त्या देव माणसानं वाट दाखवली आणि मी तसाच वागतोय रे, तसाच वागतोय, मी तसाच वागलो. म्हणून रमेश म्हणून रमेश तो किसन परत आला बघ, परत आला बघ. रमेश बाबांजवळ गेला. बाबा, आयुष्यातला यशाचा केवढा मोठा मंत्र तुम्ही मला शिकवला. होय बाबा, तुमच्या वागण्यामुळेच आपला किसन परत आला. दोघांनी रिक्षाच्या पाठीमागे असलेल्या श्रीकृष्णाच्या चित्राला हात जोडून वंदन केले. नमस्कार.